त्या नाग अश्वत्थावरील सर्व दैवते प्रसन्न करून घेतली. त्यांनी दिलेल्या विद्यांच्या आधारे त्यांनी शाबरी विद्या म्हणून एक स्वतंत्र ग्रंथच लिहिला. अशा प्रकारे सामर्थ्यवंत होऊन ते बंगालकडे निघाले. ब्राह्मण स्त्रीस भस्मदान. बंगालमध्ये चंद्रगिरी नामक गावात सर्वोपदयाळ नावाचा एक श्रीमंत व धर्मानुगामी ब्राह्मण राहत असे. त्याची पत्नी ही सुंदर, सद्गुणी व पतिव्रता स्त्री होती. त्या दाम्पत्यास मुलबाळ नव्हते म्हणून ती दोघे व्यथित असत. एके दिवशी नाथ त्यांच्या घरी भिक्षेसाठी गेले असताना त्यांचे तेजस्वी रूप पाहून ब्राह्मणीने त्यांना आपली व्यथा सांगितली. तेव्हा त्यांनी आपल्या झोळीतून चिमूटभर भस्म काढले. ते सूर्यमंत्राने भारले व तिला देऊन म्हणाले, तू याचे सेवन कर, याच्या प्रभावाने तुझ्या पोटी हरिनारायण जन्म घेतील. पुढे 12 वर्षांनी मी स्वतः येऊन त्यांना अनुग्रह देईन. त्यानंतर तिने दिलेली भिक्षा घेऊन ते निघून गेले. ही गोष्ट तिने शेजारच्या स्त्रियांना सांगताच त्यांनी तिला कानफाट्या साधूच्या चेटूक कथा सांगून वजा घाबरवून सोडले. त्यामुळे मनात विकल्प उत्पन्न होऊन तिने ते भस्म गोठ्याच्या मागे शेण टाकण्याच्या उकिरड्यात टाकून दिले. अध्याय 2 इथेच संपला.